नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with Sunita Burkul मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना साबुदाणा आणि बटाट्याचं पापड बघतोय. खूप छान बनवून तयार होतात. इथे मी योग्य प्रमाण दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. हे बघा, मी इथे 1 किलो बटाटे घेतलेले ते. आता आपण ते कुकरमध्ये टाकून घेऊ. हे बघा, 1 किलो बटाटे घेतले तुम्ही. त्याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला शिजवून घ्यायचे इथे. तर आपण साबुदाणा घेतोय. मी इथे 1 पाव साबुदाणा घेतलेला आहे. तर आपल्याला भाजून घ्यायचा आहे चांगला. बघा, इथे साबुदाणा मस्त भाजून झालेला आहे. आता गॅस बंद करते आणि एका ताटामध्ये काढून घ्यायचं आपल्याला आणि हा पूर्ण थंड होऊ द्यायचा आहे. हे बघा, इथे आपले बटाटे मस्त उकडून गेलेले ते छान उकडले. आता हे आपण पाणी टाकून थंड करून घ्यायचे आणि मग साल काढायची त्याची. बघा, असं पाणी टाकून घ्यायचं आणि साल काढून घ्यायची. म्हणजे काय होतं की आपल्याला साल काढायला सोपं जातं. मग ही साल काढून घ्यायची. आता मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. साबुदाणा आपला पूर्ण थंड झालेला आहे, मस्त थंड झालेला आहे. आता हा आपण मिक्सरच्या भांड्यात टाकायचा आणि बारीक पावडर करून घ्यायची याची मस्त. तुम्ही इथे मोठं भांडं पण वापरू शकता, लहान मोठं कोणतंही वापरू शकता, पण छान अशी बारीक पावडर करून घ्यायची आपल्याला. हे बघा, इथे पीठ असं तयार करून घेतलेलं आहे. आता आपण इथे एक ताट घेतलेलं आहे, त्याच्यात चाळणी ठेवलेली आहे. आता आपल्याला हे जे तयार करून घेतलेलं पीठ आहे हे चाळून घ्यायचं आहे. मी ते ही बारीक सुतीची चाळणी घेतलेली आहे, त्याच्याने चाळून घ्यायचं, म्हणजे छान असं बारीक पीठ तयार होतं.
आता हे जे राहिलेलं आहे हे आपल्याला वापस भांड्यामध्ये टाकायचं मिक्सरच्या आणि पुन्हा फिरवून घ्यायचं आहे. बघा, इथं पीठ मस्त तयार झालेलं आहे आपलं, छान तयार झालेलं आहे. आता आपण बटाटे मॅश करून घेऊ. आता इथे आपण बटाटे अशा हाताने मॅश करून घ्यायचे. थंड झालेत पूर्ण. आता असे मॅश करून घ्यायला आपल्या हाताला चटके पण नाही बसत मग. आता इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, या 50 ग्रॅम आहेत. आपण या मिक्सरला बारीक करून घ्यायच्या आहेत. आता आपण बटाट्यामध्ये साबुदाणा घालतोय. हे पीठ साबुदाण्याचं बनवून घेतलेलं. मिक्स करून घ्यायचं सगळं. आता याच्यामध्ये आपण ही जी हिरवी मिरची दळून घेतली ही टाकायची. आपण चवीनुसार मीठ टाकतोय. मिक्स करून घ्यायचं सगळं. आता इथे मी पाणी घेतलेलं आहे, हे गरम करून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी याच्यामध्ये टाकायचं, म्हणजे जेणेकरून आपला साबुदाणा कच्चा नाही राहणार आणि छान असं एक जीव होईल मग. बघा, इथे मस्त असं आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि सगळं पाणी मी वापरलं आहे. जवळजवळ मी 1 ग्लास पाणी घेतलं होतं. असं थोडं थोडं टाकून पीठ मळून घ्यायचं हे. हे बघा, मी येथे एका पातेल्यात पाणी घेतलेलं आहे, खाली मी वाटी ठेवलेली आहे. आता आपण एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे पीठ टाकून घ्यायचं आहे. आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे छान असं. हे बघा, आता मी याच्यावर झाकण ठेवतीये. पॅक असं झाकण ठेवायचं आणि हे 10 ते 15 मिनिटासाठी वाफवून घ्यायचं आहे आपल्याला.
बघा, मस्त असं आपलं हे साबुदाणा बटाट्याचं पीठ तयार झालेलं आहे. मस्त एक चकाकी आलेली आहे. आता आपण बनवायला घेऊ. बघा, अशी लाटे ठेवून घ्यायची, त्याच्यावरती कागद ठेवायचा, थोडं प्रेस करायचं हाताने. एखादी डिश वगैरे असेल ना, त्याच्याने असं दाबून घ्यायचं बघा. आणि मग लाटण्याने थोडं पसरवून घ्यायचं. बघा, आपले साबुदाणा आणि बटाट्याचे पापड बघा मस्त आलेले ते. तर आपण तळून बघतोय. किती मस्त झालेले ते बघू शकता तुम्ही. हो, पुन्हा एक मी तळून दाखवते तुम्हाला. मस्त आलेले ते पापडे बघू शकता, छान झाले. बघा, इथे आपले 1 किलो बटाट्याच्या प्रमाणात मी घेतलेले आहे. तर खूप छान बनवून तयार होतात आणि झटपट बनतात. तुम्ही एकटे जरी असले तरी हे तुम्ही सहजली 1 तासामध्ये बनवून तयार करू शकता. इतके झटपट होतात आणि खायला पण खूप टेस्टी लागतात. तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकर भेटू पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत.